नाव वेदिका माझे नाव वेदिका वनिता छगन पै पैठणकर, इयत्ता इयत्ता चौथी. या या मुखपृष्ठावर दोन मुलं आहे आणि एक सोफा आहे आणि एका मुलाने ताट घेतले आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा चहा आहे आणि दुसरा मुलगा आहे ना चहा एका ग्लासातून चहा दुसऱ्या ग्लासात ओततोय आणि आणि इथे ना चहा असं नाव लिहिले आहे मुखपृष्ठावर आणि समग्र शिक्षा हे पण लिहिलेलं आहे. आणि मल पृष्ठावर एक ताट आहे आणि त्याच्यावर एक ग्लास आहे, त्याच्यात चहा आहे आणि तिथे एक चिमणीचं चित्र. दिवशी एके दिवशी जमालला खूप सर्दी झाली होती. तो सकाळपासून शिंकत होता. मग त्याच्या घरी त्याच्या घरी रोजच्या प्रमाणे जमाल आला व मग मदन आला. मग जमाल मदनला म्हणाला की मला चहा प्यावासा वाटतोय. मग आहे ना मदन आहे ना मग मदन आहे ना किचनच्या घरात गेला आणि चहा बनवायला लागला. त्याने कधी चहा बनवलेला नव्हता याच्या अगोदर. मग तो चहा बनवू लागला. मग त्याने ना दोन घाल दोन कप आहे ना दोन कप पाणी आहे ना पातेल्यात ओतले. त्याच्यामध्ये थोडेसे लवंगी लवंगी टाकली आणि आणि उकळायला ठेवले. मग त्याच्यामध्ये आले पण टाकले आले टाकले आणि परत उकळायला ठेवलं. मग तो उकळत आहे ना उकळत असताना मदन आहे ना त्याच्याकडं पाहत होता. मग उकळला, त्याच्यामध्ये थोडेसे त्याच्यामध्ये थोडीशी साखर आणि दूध पण टाकले आणि चहा पावडर पण टाकले. मग परत उकळायला ठेवला. मग तो उकळला आणि मग तो ना एक ताट घेतला आणि कप आणि एका कपामध्ये ओतला आणि अजून एका कपामध्ये ओतला. मग तो ना मग तो ना चहाचं ताट घेऊन आहे ना जमालजवळ गेला आणि मग आहे ना जमालनी आहे ना मग जमालनी ना चहाचा ग्लास घेतला आणि मग पण तरी पण त्याचं नाक जळतच होतं. मग आहे ना मग त्याने ना एक घोट पेला चहाचा. तो चहा खूप कडू लागला. त्याने जोरात थुंकला आणि व मदनला म्हणाला मदनला म्हणाला किती कडू आहे हा चहा. मग आहे ना मग मग ज्या मदनने ना एक घोट पिऊन पाहिला तर त्यालासुद्धा कडू लागला. त्याच्यामध्ये चहा पावडर जास्त जास्त झाली होती आणि साखर कमी झाली होती. मग तो आहे ना परत गेला आणि ते तो उकळायला ठेवला आणि त्याच्यामध्ये ना थोडीशी साख त्याच्यामध्ये थोडीशी साखर आणि ना दूध ठेवले आणि मग आहे ना उकळायला ठेवलं. मग उकळलं ते आणि परत जमालजवळ नेले आणि मग त्याने ना चहा पिऊन बघितला तर यावेळी चहा चांगला झाला होता.